जय हिंद, नमस्कार मित्रांनो. तर मी विजय कदम. बघा, हे डेमो लेक्चर आहे आणि या डेमो लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की जे महाराष्ट्राचा भूगोल आहे, हा महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये बरेच प्रश्न येतात. बघा, एम पी एस सी कंबाईनची पूर्वपरीक्षा आहे ना, P S I S T assistant याच्यामध्ये, तर याच्यामध्ये या सर्व विषय उजळणी बॅच आहे किंवा हा जो कोर्स आहे, या कोर्समध्ये मी तुम्हाला जे इम्पॉर्टंट दोन महिन्यामध्ये प्रत्येक विषयाचे जे इम्पॉर्टंट टॉपिक शिकवणार आहेत ना, त्याच्या संदर्भातलंच बघा मी कसं शिकवणार आहे ते या डेमो लेक्चरच्या मार्फत मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. बाकी एज्युकेट टू इंडिया ग्रुपचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला टेलिग्रामला पण भेटून जाईल. त्याचबरोबर एज्युकेट टू इंडिया असं जरी तुम्ही सर्च मारलं अशा प्रकारे बघा इथं दिलेलं आहे, अशा प्रकारे जरी सर्च तुम्ही प्ले स्टोअरला मारलं तरी तुम्हाला हे ॲप्लिकेशन भेटून जाईल. हा आपला लोगो तिथं दिसेल बघा, हा लोगो तुम्हाला तिथं पाहायला भेटेल. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की डेमो लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला भूगोलच्या बाबतीमध्ये एक तीन टप्पे माहिती पाहिजेत. बघा, भूगोल हा विषय एकूण तीन भागांच्या मध्ये डिव्हाइड केलेला आहे. एक म्हणजे जगाचा भूगोल आहे, दुसरा भारताचा भूगोल आहे आणि तिसरा महाराष्ट्राचा भूगोल आहे. जर आपण P S I S T assistant कंबाईनच्या परीक्षेची तयारी करत असेल तर महाराष्ट्राचा भूगोल एक नंबरला येतो, खूप इम्पॉर्टंट आहे. दोन नंबरला जो आहे तो भारताचा भूगोल आहे आणि तीन नंबरला जगाचा भूगोल आहे. जगाच्या भूगोलवरती साधारणतः हार्डली दोन ते तीन क्वेश्चन, नाहीतर कधी कधी एक ते दोन क्वेश्चन्स येतात, त्याच्यावरती जास्त प्रश्न विचारले जात नाहीये. त्यामुळे महाराष्ट्राचा भूगोल जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. आता या महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये बघा हे आठ पॉईंट्स प्लस आणखी काही एक्स्ट्रा इतर पॉईंट्स असतील ते पण खूप इम्पॉर्टंट आहेत. आता या लेक्चरमध्ये मी काय करणार आहे, या व्हिडिओमध्ये, डेमो व्हिडिओमध्ये मी थोडं महाराष्ट्राच्या भूगोलमधील स्थान, विस्तार आणि आकाराविषयी थोडक्यात माहिती मी सांगणार आहे बघा. आणि आहे हेच अशाच पद्धतीचे लेक्चर्स बघा इथून पुढचे जे काही पेड कोर्समध्ये असतील तर ते खूप चांगल्या पद्धतीने देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एक म्हणजे जर मी समजा फ्रीमध्ये विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारच्या लेक्चर्स सिरीज देऊ शकत असेल तर जर समजा इथं तुम्ही पेड केलेलं असणार आहे, त्यामुळे माझी एक रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे की तुम्हाला चांगल्या प्रकारेच जे काही चांगले पॉईंट्स असतील, इम्पॉर्टंट मुद्दे असतील ते तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचवणे हे माझं कर्तव्य असणार आहे. मी ते माझ्या परीने शंभर टक्के ट्राय करणार आहे आणि त्याच्यातून जास्तीत जास्त प्रश्न येऊ शकतात असं जे जे मुद्दे मला वाटत आहेत ते ते सर्वच्या सर्व मुद्दे मी या दोन महिन्यामध्ये प्रत्येक विषयाचं म्हणजे इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र असेल, पंचायत राज असेल, त्याचबरोबर विज्ञान असेल, चालू घडामोडी असेल, मॅथ्स रिझनिंग असेल, जे वाटतायत ते सर्वच्या सर्व इम्पॉर्टंट मुद्दे मी शिकवणार आहे. मला माहीत नाही व्हिडिओ किती होतील, शंभर प्लस तर व्हिडिओ जाणार तर आहेतच, पण त्याच्यापेक्षा खूप जास्त पण व्हिडिओ होऊ शकतात. तर चला आपण चालू करा थोडं भूगोलच्या बाबतीमध्ये. आता महाराष्ट्राचा भूगोल बघायचा आहे, स्थान, विस्तार, यात आकारमान याच्या बाबतीमध्ये बघायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला पहिल्यांदा पृथ्वी समजून घेतली पाहिजे बघा.
इथं दिलेली आहे ती आपली पृथ्वी आहे. पृथ्वीचा हा वरचा जो भाग आहे याला उत्तर ध्रुव म्हटलं जातं, खालचा जो भाग आहे त्याला दक्षिण ध्रुव म्हटलं जातं. दक्षिण ध्रुवालाच म्हटलं जातं साऊथ पोल. साऊथ म्हणजे दक्षिण आणि पोल म्हणजे ध्रुव म्हटलं जातं आणि याला म्हटलं जातं नॉर्थ पोल. पृथ्वीच्या मध्यातून जात आहे त्याला विषुववृत्त म्हटलं जातं. बघा हे विषुववृत्त आहे हे, आणि विषुववृत्ताला इंग्लिशमध्ये इक्वेटर म्हटलं जातं. ठीक आहे, इक्वेटर म्हटलं जातं. मग याच्या वरची जी दिशा आहे त्याला नॉर्थ म्हटलं जातं, विषुववृत्ताच्या नॉर्थ साईडला, आणि याच्या खाली जे आहे विषुववृत्ताच्या साऊथ साईडला म्हटलं जातं. बघा आता विषुववृत्ताच्या नॉर्थ साईडला साडे तेवीस थर्टी जे आहे, तेवीस डिग्री थर्टी जे आहे उत्तरेकडला, इकडे कर्कवृत्त जात आहे. बघा उत्तरेच्या साईडला कर्कवृत्त आहे आणि दक्षिणेच्या साईडला तेवीस थर्टीला काय आहे तर मकरवृत्त आहे. आता तेच आपण या विषुववृत्ताच्या सहासष्ट थर्टी दक्षिणच्या साईडला बघितलं, सहासष्ट तीस जे आहे दक्षिण साईडला बघितलं तर इथं आहे दक्षिण अंटार्क्टिक वृत्त इथं दिसतंय बघा, दक्षिण अंटार्क्टिक वृत्त, आणि इकडे जे आहे ते उत्तर आर्क्टिक वृत्त आहे बघा सहासष्ट तीसच्या उत्तरच्या भागामध्ये. ओके, आता इथून आपण जसं जसं विषुववृत्तापासून उत्तरेला किंवा विषुववृत्तापासून दक्षिणला जाईल तसं तसं काय होतं तर टेम्परेचर कमी होतं. टेम्परेचर काय होतं तर कमी होत जातं. ठीक आहे, इथून पण इकडे जसं जाईल तसं टेम्परेचर काय होतं तर कमी कमी होत जातं. आपल्याला याच्यातून काय कळलं बघा, विषुववृत्ताकडून उत्तरेकडे जात असताना किंवा विषुववृत्ताकडून दक्षिणेकडे जात असताना जे तापमान आहे ते तापमान कमी कमी होत जातं. याचा अर्थ मग पृथ्वी तलावरती सर्वात जास्त तापमान कुठं असेल तर विषुववृत्तावरती जास्त तापमान राहतं. आता का बरं विषुववृत्तावरती जास्त तापमान राहतं? कारण सूर्याची जी किरणं आहेत या सूर्याची किरणं डायरेक्टली काय करत असतात, विषुववृत्तावरती पडत असतात. म्हणून बघा लंबरूप किरणांचा प्रदेश हा जो आहे हा लंबरूप किरणांचा प्रदेश म्हटलेला आहे, कारण डायरेक्टली किरणं याच्यावरती पडत असतात. ठीक आहे, नंतर दुसरा जो रिजन देण्यात आला रिजन बघा, हा इथून जो इथपर्यंतचा जो रिजन आहे याला म्हणलेला आहे तिरप्या किरणांचा प्रदेश म्हटलेला आहे. बघा तिरप्या किरणांचा जो प्रदेश आहे हा इथं दिसत आहे. आणि नंतर जो आहे इथं अतितिरप्या, याचा अर्थ काय आहे की बघा ना अशी एक डायरेक्टली सूर्यकिरण इथं पडत आहे, इथं थोडं जास्त तिरकं जात आहे आणि इथं गेलो तर इथं खूप तिरकं जात आहे, म्हणजे अतितिरप्या किरणांचा प्रदेश असं म्हणण्यात आलेलं आहे. आता इथं बऱ्यापैकी आपल्याला कळलं की विषुववृत्त काय आहे, मकरवृत्त काय आहे, कर्कवृत्त काय आहे, उत्तर दक्षिण ध्रुव काय आहे ते आपण समजून घेतलं. आता याच्यामध्ये बाबांनो हे म्हणतात अक्षवृत्त कशाला म्हटलं जातं, रेखावृत्त कशाला म्हटलं जातं ते पण माहिती पाहिजे ना. मग अक्षवृत्त आणि रेखावृत्त समजण्यासाठी बघा इथं ज्या ज्या लाईन्स दिलेल्या आहेत त्या लाईन्सकडे थोडं लक्ष द्या. बघा ह्या ज्या व्हर्टिकल लाईन्स दिसत आहे, उभ्या लाईना दिसत आहेत बघा, हे हे उभी लाईन आहे. या उभ्या लाईना ज्या असतात त्याला रेखावृत्त म्हणतात. रेखावृत्त हे काय आहे तर रेखावृत्त. आणि विषुववृत्ताला अशा हॉरिझॉन्टल बघा आडव्या लाईना दिसत आहेत बघा, ही लाईन असेल किंवा ही लाईन असेल तर ह्याला म्हटलं जातं अक्षवृत्त म्हटलं जातं, अक्षवृत्त म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय कळलं, ज्या उभ्या लाईन्स असतात त्याला रेखावृत्त म्हणतात, रेखावृत्त. आणि ज्या आडव्या लाईन्स असतात बघा अशा अशा असतात त्याला काय म्हटलं जातं तर अक्षवृत्त म्हटलं जातं. इथं बघा तेच सांगितलेलं आहे मी, उभ्या लाईन्स असतात त्याला रेखावृत्त म्हटलं जातं, आडव्या लाईन्स असतात त्याला अक्षवृत्त म्हटलं जातं. रेखावृत्ताला इंग्लिशमध्ये लॉन्जिट्यूड म्हणतात आणि लॅटिट्यूड अक्षवृत्ताला म्हटलं जातं. ठीक आहे, बघा असं इथं देण्यात आलेलं आहे. आता रेखावृत्त आणि अक्षवृत्त आपल्याला काय आहे ते कळलं इथं. आता थोडं या पृथ्वीच्या या भागाकडे थोडं बघितलं, मी इथं नाही तुम्हाला डायरेक्टली नकाशामध्ये दाखवतो बघा, म्हणजे नकाशा म्हणजे मॅपमध्ये दाखवतो. ही बघा आपली पृथ्वी दिसत आहे. ठीक आहे, हा आपला प्रिय असा भारत आहे आणि या पृथ्वीच्या इथं खाली बघितलं ना ही लाईन दिसत आहे, या लाईनला आपण म्हणतो विषुववृत्त म्हटलेलं आहे. बघा याच्या वरचा जो भाग आहे हा हा आहे उत्तर गोलार्ध, याला सॉरी उत्तर ध्रुव म्हटलेला आहे आणि हा जो खालचा भाग जो आहे याला दक्षिण ध्रुव असं म्हटलेलं आहे. आणि इथूनच बघा या विषुववृत्ताच्या वरच्या साईडून तेवीस तीस पासून कर्कवृत्त गेलेलं आहे उत्तरे साईडला मी म्हणत आहे, आणि दक्षिण साईडला बघितलं तर इकडे काय गेलेलं आहे तर मकरवृत्त गेलेलं आहे, तेवीस तीस साईडला देण्यात आलेलं आहे ते. ओके, आता या पृथ्वीच्या याच्यावरती ज्या व्हर्टिकली लाईन्स दिसतील बघा, व्हर्टिकल लाईन्स असतात त्याला आपण काय म्हणतो, उभ्या लाईना असतात अशा, त्याला रेखावृत्त म्हणतो. आणि ज्या आडव्या लाईन्स असतात त्याला काय म्हटलं जातं तर अक्षवृत्त म्हटलं जातं. हे पृथ्वीच्या बाबतीमध्ये. थोडं सॅटेलाइट इमेज बघितली पृथ्वीची तर सॅटेलाइट इमेज बघा अशी दिसेल आपल्याला. ओके, अशा प्रकारची सॅटेलाइट इमेज पृथ्वीची पाहायला मिळते. ओके, आता आपण आपल्या मुद्द्याकडे जाऊ. बघा इथं आपल्याला कळलं की रेखावृत्त काय आहे आणि अक्षवृत्त काय आहे. आता थोडा दोघांच्या मधला डिफरन्स आहे आणि त्याच्यामधले फॅक्ट्स काय आहेत लक्षात घ्या. अक्षवृत्त जे आहेत एकूण पृथ्वीच्या बाबतीमध्ये अक्षवृत्त एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्त आहेत, टोटल एकशे एक्क्याऐंशी काय तर अक्षवृत्त आहेत. आता थोडं आपण बघितलं तर या अक्षवृत्ताच्या बाबतीमध्ये बघा, हे विषुववृत्त पण एक अक्षवृत्ताचाच भाग आहे. विषुववृत्त जे आहे या ठिकाणी टेम्परेचर जास्त असतं. विषुववृत्तापासून आपण उत्तरेला गेलो तर तापमान कमी होतं, दक्षिणेला गेलो तरी पण तापमान कमी होतं. याचा अर्थ या अक्षवृत्तापासून काय कळतं व तर तापमान कळतं. बघा जसजसं अक्षवृत्त उत्तरेकडे जाईल किंवा दक्षिणेकडे जाईल तसं तसं तापमान कमी होत जातं, हे अक्षवृत्ताच्या मार्फत सांगितलं जातं. बघा सर्वात कमी टेम्परेचर जे आहे या नॉर्थ पोल साईडला राहतं. बघा इक्वेटरला सर्वात जास्त म्हणजेच विषुववृत्तावरती सर्वात जास्त टेम्परेचर राहतं. नॉर्थ पोल जो आहे म्हणजेच उत्तर ध्रुव असेल, त्याचबरोबर दक्षिण ध्रुव हा दक्षिण ध्रुव असेल तर या ठिकाणी काय राहतं तर टेम्परेचर कमी राहतं. बघा टेम्परेचर कमी असतं. ठीक आहे, ओके. आता दोन अक्षवृत्तामधील अंतर देण्यात आलेले आहे. बघा जर आपण इथं विषुववृत्ताच्या ठिकाणी बघितलं तर या दोन अक्षवृत्तामधील अंतर एकशे अकरा किलोमीटर असतं.
एकशे अकरा किलोमीटर. दोन अक्षवृत्त म्हणजे काय, हे एक अक्षवृत्त आहे, हे एक अक्षवृत्त आहे. तर या दोघांच्या मधलं अंतर एकशे अकरा किलोमीटर आहे, म्हणजे लांब आहे बघा विषुववृत्ताच्या जवळ. आणि ते जर आपण आर्टिक किंवा अंटार्क्टिकच्या भागामध्ये, म्हणजेच इकडचा जो आहे तो आर्टिकचा भाग आहे, आर्टिक, आणि इकडचा जो आहे तो अंटार्क्टिकचा भाग आहे, या भागाकडे बघितलं तर इकडे चव्वेचाळीस किलोमीटर एवढं अंतर राहतं. याचा अर्थ याच्यातून आपल्याला काय गोष्ट क्लिअर कळत्या की विषुववृत्ताच्या पासून जसजसं इकडे जाईल, उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे जाईल, तस तसं दोन अक्षवृत्तामधील अंतर कमी कमी होत जातं बघा. दोन अक्षवृत्तामधील अंतर कमी कमी होत जातं. जर विषुववृत्ताच्या ठिकाणी इक्वेटर म्हणजेच विषुववृत्त एकशे अकरा किलोमीटर असेल तर ते खाली गेलं आर्टिक आणि अंटार्क्टिक पैसे किती आहे तर चव्वेचाळीस किलोमीटर आहे. हे झालं अक्षवृत्ताच्या बाबतीमध्ये. थोडं रेखावृत्ताच्या बाबतीमध्ये समजून घेतलं तर रेखावृत्त टोटल किती आहेत, तीनशे साठ रेखावृत्त आहेत. आपल्याला माहिती आहे उभ्या लाईनी ज्या असतात त्याला रेखावृत्त आपण म्हणतो आहे. आता झिरो डिग्री रेखावृत्त कुठं आहे तर लंडन या ठिकाणी झिरो डिग्री रेखावृत्त आपल्याला पाहायला भेटतं. याच्यामार्फत टायमिंग कळतं बघा. टायमिंग जे आहे टाइम झोन आहे बघा. भारतामध्ये बघा ब्याऐंशी थर्टी जे आहे, ब्याऐंशी डिग्री थर्टी अंश जे आहे, तर याच्यामधून काय दाखवत आहे की हे कुठून गेलेलं आहे तर इलाहाबाद म्हणजेच प्रयागराजच्या या ठिकाणाहून गेलेलं आहे. आणि इथून आपलं टाइम झोन आहे, इंडियन स्टँडर्ड टाइम जे इथून चालू होतं. तसंच वर्ल्डचं स्टँडर्ड टाइम जे आहे ते लंडनपासून चालू होतं बघा, लंडनपासून चालू होतं. एकशे ऐंशी डिग्री ठिकाणी जे रेखावृत्त आहे त्याला रेंगल बेट त्या ठिकाणी पाहायला भेटतं बघा. रेंगल बेट त्या ठिकाणी आहे, कुठं एकशे ऐंशी डिग्री जे रेखावृत्त आहे त्या ठिकाणी. आता याचा जो आकार आहे सारखाच राहतो. मी म्हटलं व्हर्टिकल असतात ना, मग आकार सारखाच असतो, दोघांच्या मधलं अंतर जे आहे ते समानच असणार आहे. आणि प्रत्येक रेखावृत्त जे आहे ते अर्ध वर्तुळ आकार राहतं. अर्ध वर्तुळ आकार म्हणजे बघा इथं दिसत आहे, हे वरती दिसत आहे रेखावृत्त आहे, हे जे असं पूर्ण असं अर्धवर्तुळाकार अशा पद्धतीने राहतं. दिसताना तर आपल्याला अर्धवर्तुळाकारच इकडे पाहायला भेटतं. ठीक आहे, अशा प्रकारे रेखावृत्त आणि अक्षवृत्तामधला फरक आपण समजून घेतला. आता या आता आपण महाराष्ट्राच्या भूगोलाचा थोडा रेफरन्स घ्यायला चालू करू बघा. महाराष्ट्र जे आहे हे भारतामध्ये आहे. भारत जो आहे हा पृथ्वीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर पृथ्वी जर अशी गोल आहे विचारात घेतली, बघा इथे मी गोल केला, पृथ्वीला तयार केली, तर या ठिकाणी भारत आहे बघा, या ठिकाणी भारत आहे. मग भारत या ठिकाणी असेल तर ही दिशा कोणती झाली, ही पूर्व दिशा झाली, ही पश्चिम दिशा झाली. पृथ्वीची ही पश्चिम दिशा, ही पूर्व दिशा, नंतर इकडची जी आहे ती उत्तर दिशा झाली, ही दक्षिण दिशा झाली. याचा अर्थ भारत कुठे आहे व इथं या ठिकाणी दिसत आहे. याचा अर्थ भारत पृथ्वीच्या पूर्व गोलार्धामध्ये, इकडच्या साईडला पूर्व गोलार्ध आणि विषुववृत्तापासून वरती बघितलं तर उत्तर गोलार्धामध्ये आहे. ओके, म्हणजेच आपण आहे याला विचारात घेतलं तर आपण काय म्हणू शकतो, भारत हा इकडच्या साईडला बघणार आपण आणि त्या व्हर्टिकल लाईन बघितला तर त्याला आपण काय म्हणणार आहे, पूर्व रेखावृत्त. उभ्या लाईन आहेत ना, ह्या उभ्या लाईन्स आहेत म्हणजे पूर्व रेखावृत्त.
पूर्व रेखावृत्त इकडे भारत येत आहे. ओके, आणि तेच इथून विषुववृत्तापासून वरच्या साईडला बघितलं, बघा विषुववृत्त आहे, विषुववृत्तापासून उत्तरच्या साईडला बघितलं तर ते हॉरिझॉन्टल आहे. विषुववृत्त कसं आहे? हॉरिझॉन्टल, आडवा आहे. या आडव्या लाईनलाच आपण काय म्हणतो? अक्षवृत्त म्हणतो, अक्षवृत्त म्हणतो. याचा अर्थ भारत कुठं आहे? उत्तर अक्षवृत्ताच्या साईडला, म्हणजे अक्षवृत्ताच्या उत्तरेकडे आणि रेखावृत्ताच्या पूर्वेकडे इकडे काय तर भारत आहे. म्हणजे भारताचं लोकेशन इथं आहे, आपल्याला कळलं. ठीक आहे, मग महाराष्ट्राचं कुठं असणार आहे? महाराष्ट्राचं पण इथंच असणार आहे. भारताच्या बाबतीमध्ये असेल तर महाराष्ट्राचं पण तिथेच असणार आहे. आणि या बेसिसवरती मग बघा इथं वापरण्यात आलेलं आहे ते वर्ड्स. बघा आता जे मी सांगितलं उत्तर अक्षवृत्त, पूर्व रेखावृत्त, आता याचा रेफरन्स आपल्याला इथं लावायचा. बघा रेफरन्स कसा लावायचा, बघा इथं दिलेलं तुम्ही बघताय, वाच वाचल्यानंतर तुमच्या पूर्व रेखावृत्त म्हटलेलं आहे, इथं पण पूर्व रेखावृत्त म्हटलेलं आहे. याचा अर्थ काय झाला, इथून या लाईनच्या इकडे बघितला तर भारत इथं आहे, याचा अर्थ इकडून इकडं आहे, उभ्या लाईनी असणार म्हणजे रेखावृत्त पूर्व रेखावृत्तामध्ये आहे, बरोबर. म्हणजे महाराष्ट्र पण पूर्व रेखावृत्तामध्ये आला. मग महाराष्ट्र पूर्व रेखावृत्त किती आहे महाराष्ट्राचं, तर बहात्तर डिग्री छत्तीस जे आहे, बहात्तर छत्तीस मी म्हणेल, छत्तीस दुनी बहात्तर, छत्तीस दुनी बहात्तर पूर्व रेखावृत्त ते ऐंशी चोपन्न पूर्व रेखावृत्त एवढ्यापर्यंत काय आहे तर महाराष्ट्र आहे. बघा म्हणजे ज्या उभ्या लाईनी आहेत ना त्या उभ्या लाईनीमधल्या बहात्तर छत्तीस पासून ऐंशी चोपन्न पर्यंत काय आहे तर पूर्व रेखावृत्तामध्ये महाराष्ट्र आहे. असा झाला हॉरिझॉन्टलच्या बाबतीमध्ये बोललो मी, इथून इथपर्यंत बोललो. पण या लाईनी कशा असणार आहेत, या लाईन्स उभ्या असणार आहेत. रेखावृत्ताला म्हणतोय ना, उभ्या लाईनी रेखावृत्ताला असतात. अक्षवृत्ताच्या बाबतीमध्ये कसं असणार आहे मग, इथून बघा या आडव्या लाईन येणार, अशा आडव्या ज्या वेळा असतात त्याला आपण अक्षवृत्त म्हणतो. पंधरा चव्वेचाळीस उत्तर अक्षांश ते बावीस झिरो सहा उत्तर अक्षांश एवढ्या अंतरामध्ये काय राहतो तर महाराष्ट्र आहे. बघा म्हणजेच या लॉन्जिट्यूडच्या बाबतीमध्ये आपण विचार केला, अक्षवृत्ताच्या बाबतीमध्ये विचार केला तर पंधरा चव्वेचाळीस ते बावीस झिरो सहा, पंधरा बावीस असं लक्षात ठेवू शकता, पंधरा बावीस चव्वेचाळीस सहा, पंधरा बावीस चव्वेचाळीस सहा. आणि दिस is the question, हा प्रश्न विचारलेला होता बघा. ठीक आहे, हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे बी परफेक्टली हे आपल्याला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. आता थोडं पुढे जाऊ आपण. पुढे गेल्यानंतर आपल्याला इथं समजून घ्यायचं आहे की महाराष्ट्रामध्ये जी महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आणि उत्तर दक्षिण लांबी किती आहे. महाराष्ट्राची जर पूर्व पश्चिम लांबी लांबी बघितली, पूर्व म्हणजे कुठली दिशा इकडे आली, ही पूर्व दिशा आली, ही पश्चिम दिशा आली. यांची लांबी विचारात घेतली तर किती आहे, आठशे किलोमीटर लांबी आहे महाराष्ट्राची पूर्व पश्चिम. आणि उत्तर दक्षिण लांबी बघितली तर सातशे वीस किलोमीटर महाराष्ट्राची लांबी आहे उत्तर दक्षिण. ठीक आहे, हा पण क्वेश्चन विचारण्यात आलेला होता. त्यामुळे पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण लांबी पण तुम्ही काय करायची लक्षात ठेवायची आहे. पुढे काय म्हटलेलं आहे बघा, आता महाराष्ट्राची बॉर्डर किती राज्यांना कनेक्टेड होते हो? महाराष्ट्राची बॉर्डर ही एकूण सहा राज्यांना कनेक्टेड होते. वरच्या साईडला इकडे बघितलं तर मध्य प्रदेश आहे, इकडच्या साईडला बघितलं इथं कर्नाटका आहे, कर्नाटका हे बघा दिसत आहे, कर्नाटका दिसत आहे. नंतर इथं आहे ते तेलंगणा आहे. इकडच्या साईडला बघितलं तर इकडच्या साईडला छत्तीसगड राज्य दिसत आहे. इथं बघितलं तर इथं गुजरात आहे बघा. म्हणजे एक दोन तीन चार आणि पाच. आणि लोक मुलं विसरतात सहावं राज्य, इथं गोवा जे दिसत आहे ना, हे गोवा सहा नंबरचं राज्य आहे. मग आता मला सांगा, सगळ्यात जास्त बॉर्डर कोणत्या राज्याची महाराष्ट्राला कनेक्टेड असणार आहे? ऑब्व्हियसली ती कुठली असणार आहे? मध्य प्रदेशची असणार आहे. मध्य प्रदेशचे आठ जिल्हे जे आहे ते महाराष्ट्राच्या बॉर्डरला टच होत आहेत बघा, आठ जिल्हे. गुजरातचे चार जिल्हे महाराष्ट्राच्या बॉर्डरला टच होत आहेत. कर्नाटकाचे सात जिल्हे जे आहेत महाराष्ट्राच्या बॉर्डरला टच होत आहेत. छत्तीसगडमधील दोन जिल्हे जे आहेत ते महाराष्ट्राच्या बॉर्डरला टच होत आहेत. तेलंगणामधील चार जिल्हे जे आहेत ते महाराष्ट्राच्या बॉर्डरला टच होत आहेत. गोव्याचा एक जिल्हा जो आहे तो महाराष्ट्राच्या बॉर्डरला टच होत आहे. ठीक आहे, वाटल्यास आहे यालाच आपण जर नकाशाच्या आधारावरती इथं जे मॅप दिलेलं आहे या मॅपच्या आधारावरती बघितलं तर बघा एक मिनिट, आता आपण इथं जाऊ बघा, हा महाराष्ट्र आपला आला. वरच्या साईडला बघा इकडं मध्य प्रदेश आहे, नंतर इकडे छत्तीसगड आहे, इकडच्या साईडला तेलंगणा आहे, इथं कुठला आहे कर्नाटक आहे, इथं गोवा आहे बघा, हा गोवा गोवा आहे दिसत आहे बघा इथं. आणि इकडच्या साईडला काय आहे तर इथे गुजरात आहे बघा, गुजरातचं राज राज्याच्या जे जिल्हे आहेत चार जिल्हे आहेत ते कनेक्टेड आहेत. ओके, ठीक आहे, पुढे पुढे मुद्द्यावरती येऊ. आता काही फॅक्ट्स आपण बघायचे आहेत महाराष्ट्राच्या बाबतीमधल्या काही फॅक्ट्स देण्यात आलेले आहेत बघा. महाराष्ट्राची आपल्याला माहिती आहे पूर्व पश्चिम लांबी जी आहे आठशे किलोमीटर आहे, दक्षिण उत्तर लांबी जी आहे ते सातशे वीस किलोमीटर आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी करण्यात आली होती. महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची स्थापना करण्यात आली होती. बघा मुंबई प्रोव्हिन्स जो होता, बॉम्बे प्रांत जो होता, बॉम्बे प्रांतामधून महाराष्ट्र आणि गुजरात हे वेगळे राज्य तयार करण्यात आली होती. सुरुवातीला काय होते तर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी द्विभाषिक राज्य म्हणून महाराष्ट्राला मानलं जात होतं. द्विभाषिक राज्य मानलं जात होतं कारण जे राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना करण्यात आली होती एकोणीसशे त्रेपन्न मध्ये, या राज्य पुनर्रचना आयोगाच्या मार्फत राज्यांची भाषिक आधारावरती जी काही स्थापना करायची होती त्याला विरोध केलेला होता, पण प्रशासकीय सोयीसाठी राज्यांची निर्मिती केली जाऊ शकते. या बेसिसवरती महाराष्ट्र आणि गुजरातला एकत्रित करून एक द्विभाषिक राज्य म्हणजेच थोडक्यात बॉम्बे प्रोव्हिन्सची स्थापना केली होती. फजल अली कमिशन जे होतं ना त्यांच्या मार्फत राज्य पुनर्रचना आयोग एकोणीसशे त्रेपन्नला स्थापन केलं होतं, एकोणीसशे पंचावन्नला रिपोर्ट सबमिट केला होता. कोण कोण त्याच्यामध्ये होतं? फजल अली होते, म्हणजेच अली पन्नीकर आणि कोण होते तर हृदयनाथ कुंजरू, असे तिघजण त्याच्यामध्ये. अली जे होते ते या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष होते. ठीक आहे, फॅक्ट्स कळले आता आपण.
आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आलेली होती. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये विशेष कलम आहे का? आहे. भारतीय संविधानामध्ये कलम तीनशे एकाहत्तर महाराष्ट्र राज्यासाठी विशेष कलम देण्यात आलेलं आहे. नंतर महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून बघितलं भारतातील, तर भारतातील एकूण जी राज्य आहेत त्यांच्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र किती राज्य आहे? तर तिसरं राज्य आहे बघा. किती क्षेत्रफळ आहे? तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ जे आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा किलोमीटर स्क्वेअर एवढं आहे. किलोमीटर स्क्वेअर म्हणजे काय? हा चौकोन विचारात घेतला तर हा चौकोन झाला, हा किलोमीटर एक किलोमीटर आहे, हा एक किलोमीटर आहे, हा एक किलोमीटर आहे आणि हा एक किलोमीटर आहे. आणि या सगळ्याला मांडायचं म्हटलं तर आपण स्क्वेअरचं हे कसं काढतो, एरिया कसा काढतो? तर एरिया काढताना ए गुणुले बी, याचा अर्थ काय झाला एक गुणुले एक, याचा अर्थ काय झाला एक किलोमीटर स्क्वेअर. तशाच प्रकारे महाराष्ट्र काय आहे तर तीन लाख सात हजार सातशे तेरा किलोमीटर स्क्वेअर एवढं महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे आणि भारतामधील तिसरं सर्वात मोठं राज्य आहे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून. पहिलं राज्य कोणतं आहे? पहिलं राजस्थान आहे. राजस्थानचं किती आहे? तीन लाख बेचाळीस हजार किलोमीटर स्क्वेअर एवढं काय आहे तर क्षेत्रफळ आहे. आणि मध्य प्रदेशचं तीन लाख आठ हजार किलोमीटर स्क्वेअर एवढं काय आहे तर क्षेत्रफळ आहे. भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे तर नऊ पॉईंट छत्तीस टक्के महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे बघा भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये. सर्वाधिक क्षेत्रफळ असणारा जिल्हा कोणता आहे तर अहमदनगर हा सर्वाधिक क्षेत्रफळ असणारा जिल्हा आहे बघा. नंतर काय म्हटलेलं आहे बघा, आता काही फॅक्ट्स देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत तर सहा प्रशासकीय विभाग आहेत. ठीक आहे, कोणते कोणते आहेत बघा, कोकण आहे, नंतर पुणे प्रशासकीय विभाग आहे, नाशिक प्रशासकीय विभाग आहे, त्याच्यानंतर अमरावती प्रशासकीय विभाग आहे, नंतर औरंगाबाद प्रशासकीय विभाग आहे आणि नंतर नागपूर प्रशासकीय विभाग आहे. अशा प्रकारचे एकूण सहा प्रशासकीय विभाग महाराष्ट्रामध्ये आहेत. एकूण छत्तीस जिल्हे महाराष्ट्रामध्ये आहेत. तालुक्यांचा विचार केला तर तीनशे चोपन्न तालुके महाराष्ट्रामध्ये आहेत. लोकसंख्येची घनता बघितली तर तीनशे पासष्ट एवढी काय तर लोकसंख्येची घनता. याचा अर्थ एक किलोमीटर स्क्वेअर एरियामध्ये मग काय सांगितलं तसं याच्यामध्ये तीनशे पासष्ट लोक राहतात बघा महाराष्ट्रामध्ये. आणि देशाचा विचार केला तर तीनशे ब्याऐंशी आहे, म्हणजे देशाची लोकसंख्येची घनता महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या घनतेपेक्षा जास्त आहे बघा. सेक्स रेशो तीन नऊशे एकोणतीस आहे. सेक्स रेशो म्हणजे काय, एक हजार पुरुषांच्या पाठीमागे किती महिला आहेत तर एक हजार पुरुषांच्या पाठीमागे नऊशे एकोणतीस महिला आहेत. ॲक्च्युली भारताच्या सेक्स रेशोपेक्षा, लिंग गुणोत्तरापेक्षा महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर कमी आहे. भारताचं लिंग गुणोत्तर किती आहे, नऊशे त्रेचाळीस भारताचं लिंग गुणोत्तर आहे. साक्षरतेचा विचार केला तर ब्याऐंशी पॉईंट तीन टक्के लोक साक्षर आहेत. हे सर्व दोन हजार अकराची जनगणनेच्या आकडेवारी आहे बघा.
नंतर अर्बन पॉप्युलेशनचा विचार केला तर पंचेचाळीस पॉईंट दोन टक्के म्हणजे शहरामध्ये पंचेचाळीस पॉईंट दोन टक्के लोकसंख्या राहते. साक्षरता देशाची बघितली तर बहात्तर पॉईंट नव्याण्णव टक्के साक्षरता आहे बघा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. आणि एकतीस पॉईंट सात टक्के लोक जे आहेत ते पूर्ण भारतामध्ये शहरामध्ये राहतात. महानगरपालिका जे आहेत, मनपा आपण म्हणतो, सत्तावीस महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये आहेत. सर्वात जास्त बॉर्डर जे कनेक्टेड असणारा राज्य कोणतं आहे तर मध्य प्रदेश आहे. सर्वात कमी प्रदेश कनेक्टेड असणारं राज्य कोणतं आहे तर गोवा हे राज्य आहे महाराष्ट्राबरोबर. ओके, पुढे या, पुढे काय म्हटलंय बघा, सागर किनारा एकूण सातशे वीस किलोमीटर लांबीचा सागर किनारा आहे महाराष्ट्रामध्ये. आता सगळ्यात जास्त सागर किनारा असणारा जिल्हा कोणता आहे तर रत्नागिरी जिल्हा आहे, दोनशे तेहतीस किलोमीटर रत्नागिरी. नंतर दोन नंबरला रायगड आहे, एकशे बावीस किलोमीटर आहे. सिंधुदुर्ग तीन नंबरला आहे, एकशे वीस किलोमीटर आहे. चार नंबरला मुंबई आहे, एकशे चौदा किलोमीटर आहे. नंतर पालघर आहे, एकशे दोन किलोमीटर. अशा प्रकारे सागर किनारपट्टीचा एरिया महाराष्ट्राला कनेक्टेड आहे. हा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा. आणि महाराष्ट्र कसा आहे, त्रिकोण आकृती आहे. नकाशा बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल बघा, हा महाराष्ट्राचा नकाशा बघितला तर कसा दिसत आहे महाराष्ट्राचा हा नकाशा. एक मिनिट मी खोडतो. हा महाराष्ट्राचा नकाशा कसा दिसत आहे बघा, इथे बघा, असा, नंतर असा, नंतर असा. याचा अर्थ काय झाला, त्रिकोण आकृती आहे महाराष्ट्राचा नकाशा, बरोबर. ओके, आता थोडं या महाराष्ट्राच्या नकाशामधील थोडे जिल्हे बघून घेऊ बघा. जिल्हे हा बघा नाशिक जिल्हा आहे. वाटल्यास मी काय करेल की जे महत्त्वाचे विभाग आहेत, हा नाशिक विभाग आहे. नंतर हा जो आहे तो कोकण विभाग आहे बघा. सर्वात जास्त म्हटलं ना रत्नागिरीला जास्त काय आहे तर कनेक्शन आहे, म्हणजेच रत्नागिरीमध्ये सागर किनारपट्टी जे तर रत्नागिरीमध्ये एक नंबरला आहे, दोन नंबरला आहे तर रायगडला आहे. ठीक आहे. नंतर हा नागपूर विभाग आला, हा कोकण विभाग आला, हा पुणे विभाग आहे, हा औरंगाबाद विभाग आहे, हा अमरावती विभाग आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे काय तरी महत्त्वाचे विभाग आहेत. हा कोकण विभाग हा पूर्ण असा. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे बऱ्यापैकी मला इम्पॉर्टन्स पॉईंट सांगायचे होते ते सांगितलेले आहेत. व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या, जेणेकरून याच्यावरती भविष्यामध्ये प्रश्न याच्या आसपासच निघणार, निघला तर तुम्हाला तो सोडवता येणं गरजेचं आहे. मी तर थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.